बेल आयकन क्लिक करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
मराठी सिने आणि मनोरंजन क्षेत्रातील धाडसी आणि प्रतिभावान अभिनेत्री sanskruti balgude ही सँटो डॉमिंगो USA film फेस्टिवलमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारी पहिलीच मराठी अभिनेत्री ठरली आहे. काही दिवसांपूर्वीच संस्कृतीचा करेज या पहिल्या वहिल्या इंग्रजी चित्रपटाचं सँटो डॉमिंगो फिल्म फेस्टिवल अमेरिकेमध्ये स्क्रीनिंग करण्यात आले. तिच्या या चित्रपटाने प्रेक्षकांना मोहित केले. ती उत्तम कलाकार आहे हे संस्कृतीने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. तिच्या अभिनयाची भुरळ अगदी सातासमुद्रापार प्रेक्षकांना पडली आहे आणि तिच्या कामाचं कौतुक देखील करण्यात आले. विशेष म्हणजे संस्कृती ही पहिली मराठी अभिनेत्री आहे जिने सँटो डॉमिंगो फिल्म फेस्टिवलमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. म्हणून हा फिल्म फेस्टिवल संस्कृतीसाठी अगदीच खास ठरला आहे. संस्कृतीने फिल्म फेस्टिवलचा अनुभव सोशल मीडियावर शेअर करताना म्हणाली, करेजला तुम्ही खूप प्रेम दिलं आणि हसऱ्या चेहऱ्याने आणि डोळ्यात आनंदाचे अश्रू आणून हा चित्रपट तुम्ही खास केलात आणि यासाठी मी कायम ऋणी राहणार आहे. हे जे काही घडलं आहे खूप सुंदर आणि अनपेक्षित आहे, म्हणून याचा आनंद आहे. तुम्हाला आमची कलाकृती आवडली, आभार मानते तितकेच कमी आहे. पण हा समृद्ध संपन्न करणारा अनुभव खूप कमालीचा होता. संस्कृतीच्या अभिनयाची जादू आजवर सगळ्यांनी अनुभवली आहे, पण तिच्या या इंग्रजी चित्रपटाने पुन्हा एकदा आपलंसं केलं. जगभरात संस्कृतीच्या करेज या चित्रपटाची चर्चा तर होणारच आहे, पण येणाऱ्या काळात संस्कृती अनेक नवनवीन प्रोजेक्ट्समध्ये दिसणार आहे हे बघणं देखील तितकंच रोमांचक असणार आहे.